Akashvani Mumbai. श्रोते हो, आरोग्य दर्पण मालिकेत आपण ऐकणार आहोत लहान मुलांचे आजार आणि आयुर्वेदिक उपचार याविषयी डॉक्टर कल्पना धुरी यांची चेतना झांजे हिने घेतलेली मुलाखत. श्रोते हो, लहान बाळ घराला आनंद देतं, पण याच बाळाला बरं नसलं, बाळ सारखं रडायला लागलं की सगळेच हवालदिल होतात. पण लगेच बालरोग तज्ज्ञांकडे जाणं शक्य नसतं. अशा वेळेस आजीबाईचा बटवा उपयोगी पडतो. अशीच काही घरगुती औषधं आणि प्रथमोपचार आयुर्वेदात कसे सांगितले आहेत याविषयी आज मार्गदर्शन करणार आहेत आयुर्वेद तज्ज्ञ वैद्य कल्पना धुरी. प्रोफेसर वैद्य कल्पना धुरी यांना रुग्णचिकित्सा, संशोधन, शिक्षण, प्रशासन इत्यादी विविध क्षेत्रांचा पंचवीस वर्षांहून अधिक अनुभव आहे. किशोरवयीन मुलांचं आरोग्य आणि बालरोग विकारांवर, विशेषतः ऑटिझम आणि ए डी एच डी या व्याधींवर त्यांचे विशेष कार्य आहे. डॉक्टर कल्पना धुरी सध्या नवी मुंबई इथल्या डी वाय पाटील आयुर्वेदिक महाविद्यालयात प्राध्यापक आणि विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. तसंच त्या पदव्युत्तर आणि पी एच डी विद्यार्थ्यांसाठी मान्यताप्राप्त मार्गदर्शक आणि परीक्षक देखील आहेत. शिवाय Kasturba health society medical research centre इथेही त्या सल्लागार म्हणून कार्यरत आहेत. डॉक्टर नमस्कार. आरोग्य दर्पण कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार. मला
डॉक्टर, लहान मुलांचे आजार आणि आयुर्वेदिक उपचार आजचा आपला हा जो विषय आहे तो खूप मोठा आहे खरं तर. तर मला सुरुवातीलाच विचारायचं आहे की आयुर्वेदात लहान मुलांचे आजार याचं कसं वर्णन केलंय?
आयुर्वेदामध्ये लहान मुलांचे आजार जे आहेत ते कश्यप संहितेमध्ये सांगितलेले आहेत.
बर.
कश्यप संहितेमध्ये मुख्यतः त्यांनी वेदनाध्याय म्हणून एक अध्याय आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी लहान बाळाला, अगदी छोट्या बाळाचं रडण्यावरून किंवा त्याच्या विविध जसं जसं ते करतंय काही की जसं कानाला पुन्हा पुन्हा हात लावतंय तर त्याच्यामुळे त्याला कानाचं काही दुखणं आहे का, अशा प्रकारे त्याच्या वेदना कशा ओळखाव्यात याचं काही वर्णन केलेलं आहे.
हं. हं, हं,
त्याला वेदनाध्याय म्हणून असं नाव आहे. आणि शिवाय काश्यप संहितेमध्ये आणखीनही त्यांनी असं सांगितलं आहे की कुमारागार कसं असावं, त्यांची खेळणी कशी असावी, खेळण्यामध्ये त्यांना त्यावेळेला लाकडी खेळणी त्यांनी जास्ती करून सांगितलेली आहेत की ज्याच्यामुळे त्यांना कुठच्याही प्रकारची इजा होणार नाही अशी खेळणी असली पाहिजे.
हं. हं.
त्याच्यामधनं कशाही प्रकारचं इन्फेक्शन किंवा अशा कस काही दुसरे आजार त्यांना होऊ नयेत अशा प्रकारची खेळण्यांचं पण वर्णन आहे. कुमारागाराचं वर्णन आहे. म्हणजे बाळंतीण एकदा बाळ झालं की तिचं ते तिची खोली कशी असावी इथपासून जी सुरुवात झालेली आहे आणि त्या बाळाची कशी काळजी घेतली पाहिजे, त्याला धूपन कसं केलं पाहिजे, इव्हन जे कुमारागार आहे त्याला निर्जंतुकीकरण करण्यासाठी म्हणून तिकडे धूपन कसं केलं पाहिजे, त्या पूर्ण खोलीचं कसं निर्जंतुकीकरण केलं पाहिजे याच्याबद्दल पण आहेत.
बरं. हं. हं. खोलीला.
आणि बाळंतिणीची काळजी आणि बाळाची काळजी कशी घेतली पाहिजे याच्याबद्दल खूप वर्णन आहे. शिवाय मुख्य कसं असतं, एकदा बाळ झालं की त्याचं स्तनपान हे महत्त्वाचं आहे. तर स्तन्याचं महत्त्व आयुर्वेदामध्ये खूप सांगितलेलं आहे आणि सुरुवातीला येणारं जे स्तन्य आहे त्याच्याबद्दल पण खूप सांगितलेलं आहे.
हं.
आणि ते स्तनपान आहे त्याच्यासाठी म्हणजे स्तन्य हे आईला कसं येत राहायला पाहिजे त्याच्यासाठी पण काय केलं पाहिजे याच्याबद्दल पण बरंचसं वर्णन त्यांनी केलेलं आहे काश्यप संहितेमध्ये.
हं, हं.
आणि महत्त्वाचा त्याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा असा आहे की लेहन म्हणून एक त्यांनी संस्कार सांगितलेला.
बरं.
संस्कार हे फार त्याचं मी म्हणू शकते की पाठीचा कणा आहे हा, जो आयुर्वेदाने बऱ्याच ठिकाणी सांगितलं आहे आणि स्पेशली काश्यप संहितेने त्याच्यामध्ये सांगितलेले आहे की सुरुवातीला म्हणजे बाळ झाल्यापासून ते जे ते सोळा वर्षाचं होईपर्यंत वेगळे वेगळे जे संस्कार त्यांनी सांगितलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्याच्यामधून ते बाळाचं कसं घडण जडणघडण होत जाते, म्हणजे त्याची शारीरिकच नव्हे तर मानसिक आणि त्याच्या मेंदूचा पण विकास उत्तम होण्यासाठी असे वेगळे वेगळे त्यांनी संस्कार सांगितलेले आहेत.
महत्वाचं आहे. हं, हं. हं, हं. हं.
तर ते जे आहे त्याच्यामध्ये लेहन संस्कार पण एक सांगितलेला आहे, म्हणजे त्याला चाटवणं म्हणतो आपण ज्याला.
हं, हं. हो.
तर सुरुवातीला त्यांनी सुवर्ण म्हणजे सुवर्णाचं महत्त्व खूप सांगितलं की सुवर्णाची अंगठी उगाळून त्याला मधात किंवा दुधात उगाळून सुद्धा त्याचं ते थोडंसं आहे ते चाटण्याने सुरुवात करायला त्यांनी सांगितलेली आहे.
हं, हं.
आणि लेहन संस्कारामध्ये सुवर्णप्राशन संस्कार पण आला आणि त्या सुवर्णप्राशनामध्ये असं सांगितलेलं आहे की सुवर्णप्राशन संस्कारामधून त्याची रोगप्रतिकार क्षमता जी आहे ती चांगली वाढत जाते आणि त्याच्या मेंदूचं म्हणजे सुवर्ण हे मेध्य सांगितलेलं आहे.
बरं. हं. हं, हं.
मेध्य म्हणजे काय? मेधा.
हं.
मेधा म्हणजे काय? बुद्धी.
हं.
बुद्धी म्हणजे काय? धी, धृती, स्मृती. म्हणजे बुद्धीचे जे हे तीन प्रकार आहेत ना ते आयुर्वेदाने फार सुंदर सांगितलेले आहेत.
हं, हं. हं.
धी म्हणजे धारणाशक्ती, म्हणजे ग्रास्पिंग कसं तुम्ही करता.
हं.
मूल धृती म्हणजे ते रिटेन्शन, म्हणजे ते आणखीन काळ त्याच्यामध्ये ते राहते का त्याच्यामध्ये, आणि मेमरीज म्हणजे स्मृती.
हं, हं, हं.
तर या तिन्ही गोष्टींचा विकास नीट होण्यासाठी म्हणून हा सुवर्णप्राशन संस्कार त्यांनी सांगितलेला आहे.
हं.
त्याच्याबरोबरच त्यांनी आयुर्वेदामध्ये लहान बाळाचे आहार कसा असला पाहिजे आणि कोणत्या वेळेला त्याला स्तन्यापासून दूर करायचं ह्याचाही एक संस्कार सांगितला आहे.
हं. हं.
आणि त्याला त्यांनी नाव दिलं आहे फलप्राशन संस्कार. म्हणजे फळांपासून सुरुवात करा आणि फळां फळांच्या रसापासून किंवा फळांना स्मॅश करून म्हणजे मऊ करून तुम्ही त्याला सुरुवात करायची आहे आणि त्यावेळेला हळूहळू फळं त्याला देत जाऊन हळूहळू त्याचं जे स्तन्य आहे ते सोडवायचं आहे.
बरं. म्हणजे सुरुवातीला फळांपासून करायची, म्हणजे बऱ्याचदा पेज वगैरे दिली जाते.
म्हणजे हां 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 हो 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 त्यांनी म्हणजे आयुर्वेदाने फलप्राशन संस्कार सुरुवातीला सांगितलेला आहे. फळ फळांचा रस जो आहे तो घेऊन म्हणजे तो संस्कारच करा त्याच्यावरती.
सहाव्या महिन्यापासून.
हां, सहाव्या महिन्यापासून. आणि मग त्याच्यानंतर मग त्याला हळूहळू बाकीचं जे आहे अन्न ते कसं कसं त्याला हळूहळू देत जाल आणि कसं कसं वाढवत जाल ते अन्न वाढवत जाईल आणि मग एक वर्षापर्यंत पूर्णपणे तुमचं स्तन्य बंद करायला सांगितलेलं त्याच्या आधीच, म्हणजे दहा महिन्यापासून.
हं, हं. म्हणजे हळूहळू सुरुवात सहा महिन्यापासून करायला घ्यायची.
हां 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 हां.
डॉक्टर, निरोगी आरोग्य हे आपल्या आहारावर अवलंबून असतं, त्यामुळे वयोमानानुसार योग्य आहार मुलांना देणं हे किती महत्त्वाचं आणि यासाठी आयुर्वेद काय सांगतं?
हं. आहार हा तर अत्यंत स्तंभ आहे, कारण आपण बघतो की शिशु एव पिबेत स्तन्यम, म्हणजे स्तन्य हा सुद्धा आहार आहे आणि स्तन्यामधूनच त्याची वाढ होत होत जाते, शारीरिक मानसिक सगळी.
हं, हं, हं.
तर आहार जो आहे ना तो आयुर्वेदामध्ये सात्विक, राजस आणि तामस असा दोन तीन प्रकारचा सांगितलेला आहे.
हं.
तर त्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा बाळ जेव्हा मोठं होत असतं, जसं मी आता म्हटलं की फलप्राशन संस्कार आणि जो आहे आणि त्याच्यानंतर त्याचं हळूहळू हळूहळू त्याच्या त्याला जे आपण आहार देत देत जातो तो हळूहळू वाढवत जातो, जसं त्याला पचलं पाहिजे आणि त्याचा अग्नी जो आहे तो चांगला छान व्हायला पाहिजे.
हं, हं. हं, हं. हां.
हे फार महत्त्वाचं सांगितलेलं आहे, कारण आयुर्वेद हा म्हणतो काय की रोगा हा सर्वे अपि मंदे अग्नौ, म्हणजे अग्नी जर तुमचा मंद असेल तर पुढचे आजार होत जातील.
बरं. हं.
तर त्यापेक्षा ज्या वेळेला ते बाळ मोठं होत असतं त्याच वेळेला त्याची भूक जशी आहे त्यानुसार त्याचा आहार जो आहे तो हा आपण अशा प्रकारचा ठेवला पाहिजे की ज्याच्यामुळे त्याचा आहार, त्याचं जे अग्नी आहे तोही प्रज्वलित राहिला पाहिजे.
हं, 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 हं.
म्हणजे अशा वेळेला काय केलं पाहिजे की सुरुवातीला जसं म्हटलं मी की सहा महिन्याच्या नंतर त्याला फळं, त्याच्यानंतर मग मग हळूहळू पेज आणि आपण जसं म्हणतो ती वेगवेगळ्या डाळींची जी आहे त्याचं
भरड किंवा काढून आपण मिक्सरला फिरवून आपण त्याचं कर बनवतो पेज वगैरे तशी.
भरड, हां भरड तापवून आणि त्याचं हां हां ते बनवतं पेज वगैरे तशी दिली पाहिजे. नाचणीचं सत्व पण त्याला सुरू केलं पाहिजे असं आहे. म्हणजे वर्षभराचं जेव्हा बाळ होतं त्यावेळेला त्याने सगळं जे तुमच्या ताटात आहे ते सगळं खाल्लं पाहिजे, अशा प्रकारे त्याचं हे करायला पाहिजे. आता त्याच्यामध्ये सुद्धा सात्विक राजस जसं मी म्हटलं तसं त्याला लहानपणीपणापासून कुठचीही स्पायसी जास्त तिखट वगैरे नाही, नंतर हळूहळू त्याला तिखट इंट्रोड्यूस करू शकतो, ते बघून बघून केलं पाहिजे.
हं. हं. तिखट वगैरे. म्हणजे बाळाला काय पचतंय हे पण लक्ष देणं गरजेचं आहे.
आणि कसं असतं की प्रत्येक आयुर्वेदामध्ये प्रकृतीला पण महत्त्व आहे.
हो, हो.
म्हणजे एखाद्या बाळाची कफ प्रकृती असेल तर त्याला साधारणपणे स्निग्ध आहार हा आपण देतो, किंवा एखाद्याची वात प्रकृती असेल तर त्याला तूप जास्ती गेलं पाहिजे, एखाद्याची पित्त प्रकृती असेल तर त्याला भूक जास्ती लागते, मग त्यानुसार त्याच्या भुकेनुसार द्यायचं.
हं. हं. हो, हो.
मेन म्हणजे असं की बाळाला ना, नाहीतर काय होतं की सगळेजण चला भरवा, खाल्लंच पाहिजे, अनेक आया येतात असं सांगायला, माझं हां.
हां. एक तासाने भरवूया.
हां हां माझं माझं बाळ खातच नाही.
आता हे खाल्लं एक तासानंतर दुसरं.
आणि ॲक्च्युली समजा जर ते बाळ वातप्रकृतीचं असेल तर त्याची भूक थोडीशी कमी असू शकते आणि पित्त प्रकृतीचं प्रकृतीचं असेल तर त्याची भूक थोडी जास्ती असू शकते.
कमी असू शकते.
मग त्यानुसार त्याचा आहार हा बदलणार आहे.
हं.
म्हणजे समोरच्याचं मूल इतकं खातं म्हणून माझ्या मुलाने इतकंच खाल्लं पाहिजे हा आग्रह शक्यतो आई आईंनी आई टाळला पाहिजे.
आई-वडिलांनी टाळला पाहिजे. डॉक्टर, हवा बदलली म्हणजे पावसाळा असेल, उकाडा, हिवाळा सुरू झाला ना की मुलं आजारी पडतात. मग डॉक्टरांकडे रांगाच रांगा लागलेल्या दिसतात. मग हा जो ऋतुबदल होतो त्या ऋतुबदलात होणारा त्रास आपण कशा प्रकारे टाळू शकतो?
हं. असं आहे की मूल जसं जसं मोठं होत जातं तसं तसं त्याला हे जे आपण म्हणतो ऋतू त्याला ते सात्मीकरण करायला त्याला थोडासा त्रास व्हायला लागतो.
हं. हं.
आणि आमच्या आयुर्वेदामध्ये असं म्हटलेलं आहे की जेव्हा एक ऋतूमधनं दुसरा ऋतू सुरू होतो तो जो मधला काळ आहे त्याला ऋतुसंधी म्हणतात.
हं. बरं.
आणि या ऋतुसंधीमध्ये एका ह्याला तुमचं शरीर जे आहे ते सात्म्य झालेलं असतं, त्याला परत आता दुसऱ्या ऋतूसाठी वळवणं किंवा त्याला ते शिकवणं की त्या ऋतूला सात्म्य करून घ्यायला त्याला मध्ये जो पिरियड जातो तो जो आहे तो जो वेळ आहे त्याला ऋतुसंधी म्हणतात.
हं.
आणि ऋतुसंधीच्या काळात बरेचदा जास्त करून हे आजार पडतात, बरोबर. तर आता आयुर्वेद असं सांगतं की या काळामध्ये शक्यतो शोधन त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे कसं की आता लहान मुलांना आपण काही मोठी शोधन कर्म देत नाही, जशी मोठ्यांना आम्ही ऋतुसंधीमध्ये वसंत ऋतूमध्ये मोठे ज झालेला जे आहे म्हणजे सोळा वर्षानंतर वगैरे आम्ही त्यांना वमन देतो.
हं, हं, हं.
म्हणजे वमन म्हणजे उलट्या काढतो, पण ते सायंटिफिक म्हणजे शास्त्रीय पद्धतीने वमन हा उपचार केला जातो.
हं, हं.
पण लहान मुलांमध्ये आपण सोळा वर्षाच्या खाली काही ते काही करत नाही. पण मग आम्ही त्यांना त्यांचं शोधन कसं तर त्याचं त्याला विशिष्ट तीन तीन महिन्यांनी किंवा सहा महिन्यांनी ना विरेचन द्या द्यायला आम्ही सांगतो किंवा आयुर्वेदा सांग आयुर्वेदांमध्ये सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये.
हं, हं, हं.
मग विरेचन कसं तर विरेचन जनरली सगळ्यात सेफ असतं ते एरंड तेलाचं. तुम्हाला आठवत असेल तर आजी एरंड तेल देते वगैरे असं ऐकलं असेल तुम्ही, तर ते आयुर्वेदाने सांगितलेलं आहे.
हं. हो, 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 हो. हो.
पण असं आहे की एरंड तेल हे अत्यंत काहीतरी लागतं, सो बिलकुल म्हणजे टेस्ट चिकट असतं, ते घेवत नाही, मुलं पण घेण्याचं कंटाळा करू शकतात.
फार ते चिकट वगैरे असतं. हं. त्याचा वासही वेगळा असतो.
मग आम्ही जनरली असं सांगतो की ते तुम्ही एखाद्या पोळीच्या कणकेच्या गोळ्यामध्ये थोडंसं एरंड तेल घालून तुम्ही त्यांना दिलं तर ते आपोआप पोट साफ होतं.
पोट साफ होतं.
पण हे पोट साफ करणं वारंवार म्हणजे सहा महिन्यातनं एकदा तरी हे फार आवश्यक आहे लहान मुलांमध्ये सुद्धा.
हं.
जर तू ते वारंवार त्या ऋतुसंधी काळामध्ये आजारी पडायला नको असेल तर अर्थात हे वैद्यांच्या सल्ल्याने करावं निश्चितपणाने.
हं.
मी आयुर्वेदामध्ये काय सांगितलं हे सांगते, पण निश्चितपणाने ह्या ह्या या सल्ला घ्यावा.
वैद्य डॉक्टरांचा सल्ला घेऊन करावं.
आणि एक क्रिया सांगितलेली आहे त्याला नाभीपूरण असं म्हणतात.
हं, हं. हं.
म्हणजे नाभीमध्ये विशिष्ट प्रकारचं तेल घालून ते जिरवलं जातं, तर तेही एक सांगितलेलं आहे.
हं, हं.
किंवा नाकामध्ये सुद्धा विशिष्ट प्रकारचे तेलाचे आणि तुपाचे किंवा ड्रॉप्स टाकून आम्ही नस्य हा प्रकार पण त्यांना सांगतो बरेचदा.
हं, हं. हं, हं. हं. बरं. डॉक्टर, तुम्ही आता पोट साफ होण्याबद्दल बोललात की एरंडल तेल आपण कणिकामध्ये मळून ते करू शकतो.
हं. हं.
पण बऱ्याच लहान बाळांना बद्धकोष्ठतेचा पण त्रास होतो, म्हणजे शाळेत जाणाऱ्या मुलांनाही होतो आणि लहान बाळांनाही होतो.
हो हो.
तर तो टाळण्यासाठी काय करता येईल?
बाळांना जेव्हा असतं त्यावेळेला म्हणजे अगदी एक वर्षाच्या आधीच्या बाळांचं तुम्ही म्हणत असाल तर त्यांना आम्ही जनरली पहिल्यांदा सुरुवातीला तर आम्ही आयुर्वेदाची जर स्तन्यावरती बाळ आहे, फक्त स्तन्यावरती, तर आम्ही मातेला औषधं देतो आणि मग ते स्तन्यामधनं जातं आणि त्याच्यामुळे बाळाचं पोटाचं जवळ दो दीड दोन वर्षांच्या बाळांना वेगळीवेगळी काही आसवं वगैरे सांगितलेली आहेत, मग ती दिली गेली की त्याच्यानंतर त्यांचं हे होतं.
हं. हो. आणि थोडी मोठी बाळं आहेत, म्हणजे दीड वर्ष, दोन वर्ष, शाळेत जाणारी मुलं. बरं.
किंवा ज्येष्ठी मध आहे ना, नुसतं ज्येष्ठी मध जरी मधातनं किंवा तुपातनं दिला ना तरीसुद्धा बऱ्यापैकी त्यांचं पोट साफ व्हायला मदत होते.
हं, हं, हं. बरं. बरं.
ज्येष्ठी मधाचं चूर्ण बरं का.
बरं. डॉक्टर, सर्दी खोकला ना हा मुलांना वारंवार होत असतो, म्हणजे मग अशा वेळेस घरगुती उपाय केले जातात. म्हणजे वारंवार होणाऱ्या सर्दी खोकल्यापासून जर आपल्याला बचाव करायचा असेल तर आयुर्वेदात असलेल्या वेगवेगळ्या चिकित्सेचा उपयोग होऊ शकतो का?
हो हो. त्याच्यामध्ये कसं आहे ना, आयुर्वेदामध्ये ना रसायन चिकित्सा म्हणून सांगितलेली आहे.
हं.
रसायन चिकित्सेमध्ये बेसिकली रसायन म्हणजे केमिकल नव्हे बरं का, कारण रसायन म्हटलं की आपल्याला मराठी शब्दाचा अर्थ केमिकल असं वाटतं, तर केमिकल नाही आहे.
हं. हं, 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 हं.
आयुर्वेदामध्ये रसायन म्हणजे काय की रसादी जे धातू आहेत आपले त्यांना उत्तम करणारं ते रसायन.
हं, हं. हं.
तर अशी अनेक काही औषधी सांगितलेल्या आहेत त्यांनी की ज्याच्यामुळे तुमचं रोगप्रतिकार क्षमता वाढते.
हं. बरं.
आणि अशा प्रकारच्या ज्या औषधी आहेत त्याच्यामधून त्या जर आपण त्यांना दिल्या, चूर्ण दिली तर त्याच्यामधनं निश्चितपणाने त्यांची त्रास कमी होऊ शकतो.
बरं. म्हणजे सर्दी खोकल्याचा वारंवार होणारा त्रास थोडा कमी होऊ शकतो. डॉक्टर, सर्दी खोकल्याच्या अनुषंगाने आपण विचार केला की काही बाळांना बऱ्याचदा सर्दी होत असते, म्हणजे ती एक महिन्यानी, दोन महिन्यांनी हे वारंवार ते प्रमाण होत असतं, तर मग लहान मुलांमध्ये श्वसन मार्गाचे कोणते आजार यामुळे दिसून येऊ शकतात का?
हो हो. लहान मुलांमध्ये बालदमा बरेचदा बघायला मिळतो.
हं.
दमा दम्याचा त्रास त्यांना होऊ शकतो, न्यूमोनिया होऊ शकतो किंवा ॲलर्जिक रायनायटिस म्हणजे ॲलर्जीमुळे होणारं जे सर्दी असते, वारंवार वारंवार सर्दी, नाकामधनं गळतंय असं होऊ शकतं, सायन्युसायटिस होऊ शकतो.
हं, हं. बरं. हं, हं, हं. हां, हां, हां. हं.
अशा प्रकारचे हे जे काही आजार आहेत ते सर्दी खोकल्याच्या अनुषंगाने होतात.
बरं.
हुपिंग कफ पण होतो.
बरं.
अशा प्रकारचे आजार त्यांना वारंवार होणाऱ्या सर्दी खोकल्यामुळे होऊ शकतात.
पण डॉक्टर, प्रदूषण खूप आहे किंवा इतरही विविध अशी कारणं आहेत की ज्याच्यामुळे मुलांमध्ये अस्थमाचं प्रमाण हे या काळात अधिक दिसू लागले किंवा काही मुलांमध्ये अस्थमाचा त्रास निर्माण होतोय असं पाहायला गेलं तर, मग अशा वेळेला त्यांना नेबुलाइज करावं लागतं, तर ते टाळण्यासाठी आपण काय करू शकतो?
हं, हं. हं. जर अस्थम्याचा अटॅक आलेला असेल आणि खूपच म्हणजे आम्ही ज्याला स्टेटस अस्थमॅटिकस म्हणतो, तर त्या ठिकाणी तर त्याला नेब्युलायझेशनशिवाय पर्यायच नसतो चेतना.
हं. बरं. हं, हं.
त्यामुळे त्यावेळेला तर त्याला नेब्युलायझेशन करावंच लागतं. पण नंतर त्याचा अस्थम्याचा त्रास जो आहे तो कमी होण्यासाठी आणि तो जो आहे मुळापासून काढून टाकण्यासाठी आयुर्वेदामध्ये निश्चितपणाने उपचार आहेत.
बरं. डॉक्टर, एखादं मूल सारखं आजारी पडत असलं की असं म्हटलं जातं की त्याची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे, तर ही रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे?
हं.
रोगप्रतिकारक क्षम क्षमता जी आहे ती आपण जे खातो आहार आहे त्याच्यावरती पण अवलंबून असते, आपला विहार आहे त्याच्यावरती पण अवलंबून असते, म्हणजे लाईफस्टाईल ज्याला आपण म्हणतो ते.
हं. हं. हं.
तर रोग आणि शिवाय आयुर्वेदामध्ये काही उपचार पण सांगितलेले आहेत की ज्याच्यामुळे वाढेल.
हं, हं.
तर सगळ्यात पहिलं म्हणजे आहार, जसं मी म्हटलं तसं की घरचं घेणं किंवा घरचं आहार देणं हे फार महत्त्वाचं आहे.
हं.
अनेकदा आया पण कंटाळा करतात आणि हल्ली मुलांना ते वेस्टर्न लाईफस्टाईलचं जे काही आहे, पिझ्झा, बर्गर, मॅगी अशा प्रकारची जी काही आहेत नूडल्स आणि हे जे मैद्याचे पदार्थ दिले जातात ते पचत नाहीत आणि ते पचत नाहीत त्यामुळे अग्निमांद्य येतं.
हं. हं. हं.
अग्निमांद्य म्हणजे आमच्या दृष्टीने रोग, रोगा हा सर्वे अपि मंदे अग्नो हे विसरायचंच नाही.
हं.
सो म्हणून त्याच्यासाठी घरचा आहार जो आहे, खरं तर आपला जो आहे महाराष्ट्रीयन आहार हा सगळ्यात उत्तम आहार आहे, सगळ्यात उत्तम.
हं.
म्हणजे वरण भात तूप, त्याच्यामध्ये सगळे रस पण येतात आणि त्याच्यामुळे सगळ्या रसा षड्रसात्मक आहारामुळे त्यांची रोगप्रतिकारक क्षमता पण वाढू शकते.
हो.
आणि विहारामध्ये त्यांना खेळायला देणं हे फार महत्त्वाचं आहे.
फार महत्त्वाचं. म्हणजे जेवढं खेळतील तेवढं त्यांना भूकही जास्त लागणार आहे.
बाहेर मैदानी खेळ, हो हो हो.
हा, नमस्कार.
नमस्कार मॅडम.
हां, बोला. प्रश्न विचारा आपला.
हां, तर मी सचिन पुरी बोलतो.
बरं.
पित्ताचा जर त्रास असेल तर याच्यावर उपचार काय घ्यावा? पंधरा सोळा वर्षाच्या मुलांना पण समजा.
असं आहे ना की पित्ताचा त्रास होत असेल तर पहिल्यांदा त्याची कारणं शोधावी लागतील.
हं.
आता हा जो पंधरा सोळा वर्षाचा मुलगा आहे तो किती वाजता झोपतो हे फार महत्त्वाचं आहे.
हं.
कारण झोप जर ते तो बरोबर घेत नसेल, वेळेमध्ये झोपत नसेल तर त्याच्यामुळे जागरणामुळे पण पित्त होऊ शकतं.
हं.
आणि आयुर्वेद सांगतं की निदान परिवर्जन ही पहिली चिकित्सा आहे.
हं.
सो त्याला कितीही वर्ण औषधं दिलीत तुम्ही आणि त्याचं कारण जर काढून नाही टाकलं तर काही उपयोग होणार नाही. त्यामुळे ते आधी तुम्हाला बघावं लागेल. त्याचा आहार कोणत्या प्रकारचा आहे तेही बघावं लागेल की तो स्पायसी वगैरे खातोय का, किंवा बाहेरचं काही खातोय का, किंवा हल्लीच्या पंधरा सोळा वर्षांच्या मुलांना जनरली कोणत्याही प्रकारचे वेफर्स वगैरे अशा प्रकारचं जे काही आहे बाहेरचं पॅकेट फूड खायची सवय असते ते, किंवा कोल्ड्रिंक्स पण खूप घेतात ते.
हं.
तर हे सगळं त्यांनी टाळलं पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी निदान परिवर्जन, त्याचं काय कारण आहे हे तुम्ही बघा आणि ते कारण त्याला पहिल्यांदा टाळायला सांगा. आणि टाळल्यानंतर मग त्याच्यानंतरसुद्धा जर पित्ताचा त्रास असेल तर वेगवेगळ्या प्रकारची औषधं सांगितलेली आहेत आणि ती वैद्यांच्या, तज्ज्ञ वैद्यांच्या तुम्ही सल्ल्यानुसार घ्या.
सल्ल्याने तुम्ही घेऊ शकता. म्हणजे योग्य आहार आणि वेळेवर झोप ही खूप महत्त्वाची आहे.
कारण झोप हे फारच महत्त्वाचं आहे. आणि आयुर्वेदामध्ये अशी आहेत अनेक औषधं ज्याच्यामुळे पित्तशामक उपचार त्यांचे होऊ शकतात, म्हणजे पित्ताचा त्रास त्याचा पूर्णपणे जाऊ शकतो.
बरं. डॉक्टर, काही आजार ना मुलांना हे जन्मजात असतात, तर त्याविषयी आयुर्वेद काय सांगतं?
अच्छा, फार छान प्रश्न विचारलात चेतना, कारण आयुर्वेदाने याच्याबद्दल बरंच काही सांगितलेलं आहे.
हं.
म्हणजे बीजदोष म्हणतो आम्ही त्याला, बीजदोषामुळे झालेले जे आजार असतात ते जन्मजात होतात, कारण बीजामध्येच दृष्टी होते.
हं, हं. हं, हं.
तर बीज म्हणजे काय की स्त्री बीज आणि पुरुष बीज, म्हणजे ज्याला आपण सिमेनमधनं येतं आणि ओव्हा येतो आज आजकालच्या
हं.
हं.
भाषेत असं समजलं जातं, पण ॲक्च्युली ते खरं म्हणजे स्त्रीबीज आणि पुरुष बीज आहे.
हं.
तर त्याच्यामध्ये आम्ही असं सांगतो की जेव्हा लग्न होतं त्या लग्नामध्ये पण तिथेही आपल्याला बरेच संस्कार सांगितलेत बरं का.
हं. हो, हो.
तर त्यावेळेला जेव्हा गर्भधारण संस्कार म्हणून पण सांगितलेलं आहे गर्भधारणेसाठी, तर त्याच्यामध्ये आम्ही त्याच्या आधी म्हणजे स्त्री बीजही उत्तम, कारण हे बीजदोष आहेत.
हं, हं. हं, हं. हं.
बीजदोषामुळे झालेले जे जन्मजात आजार होतात, जन्मतःच मुलाला आजार होतो कारण त्याला बीजदोष हे कारणीभूत आहे.
हं, हं.
तर मग बीजदोष नसावेत, म्हणजे बीज हे तुमचं उत्तम असलं पाहिजे, याच्यासाठी आयुर्वेद सुरुवातीलाच म्हणजे लग्नाच्या नंतर आणि त्यांना जेव्हा गर्भधारणेची इच्छा आहे त्याच्या त्यावेळेपासूनच त्यांना त्यांचं शरीराची शुद्धी करायला सांगतं पंचकर्माद्वारे.
हो. हं.
म्हणजे शरीराचं शोधन केलेलं असलं तर उत्तम बीज तयार होतं आणि त्या उत्तम बीजामुळे हे बीजदोष टाळता येतात. आणि असे बरेच बीजदोषाच्या व्याधी आजकाल बघायला मिळतात, जसं डाऊन सिंड्रोम आहे, ऑटिझम आहे, त्याच्यानंतर टर्नर सिंड्रोम आहे, क्लिनफ्लिंटर सिंड्रोम आहे, असे बरेच सिंड्रोम म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आजार असे बघायला मिळतात.
हं. हो. हं, हं. हं, हं.
काही वेळेला शरीरच लुळं पडलेलं असतं, सेरिब्रल पाल्सी येऊ शकते.
हं. हो.
सो हे सगळे जे आहे हे बीजदोष जे आहेत, पण मग ते नाही होण्यासाठीच म्हणजे उत्तम आयुर्वेदाचं सगळ्यात उत्तम प्रिन्सिपल किंवा तत्व हे आहे की स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम, आणि आजार यायलाच देऊ नका ना.
होऊ नये. हं. हं. हं.
मग आजार यायलाच द्यायचा नसेल तर पूर्वीच काळजी घ्या ना, म्हणजे त्यांना पुढे पुढे बीजदोष होऊच नयेत म्हणून आधीच शोधन केलेलं असलं.
हं. आधीपासून काळजी घेणं गरजेचं आहे.
हो हो बिलकुल बिलकुल.
डॉक्टर, लहान मुलांनी गोड जास्त खाल्लं ना की त्यांना जंताचा त्रास होतो. मग अशा वेळेस आपण हिंगाचं पाणी देणं असे घरगुती उपाय आजीच्या बटव्यातले खूप केले जातात. तर त्यासाठी आयुर्वेद काय सांगतंय?
खरं म्हणजे हिंगाचं पाणीपेक्षा जास्त हिंगा हिंगापेक्षा ओव्याचं पाणी दिलेलं केव्हाही चांगलं.
बरं.
हां, आणि आयुर्वेद सांगतं की जंतांचा त्रास हा जेव्हा होतो त्यावेळेला एकतर असं असतं की त्याचे हात वगैरे धुतलेले असतात का, तो खेळून बाळ आल्यानंतर त्याला स्वच्छतेची किती आवड आहे हे बघायला लागतं.
हं. हं.
दुसरं म्हणजे जेवल्यानंतर त्याला समजा सतत काही प्रकारची चॉकलेट्स किंवा असं सतत जो गोड, पण गोडामध्ये पण असं की चॉकलेट्स वगैरे अशा प्रकारचं, किंवा काही जणांना असं सवय असते की बुवा त्याला कोल्ड्रिंक देतात, म्हणजे बाळाला देतात, असं मी सर्रास बघितलं आहे, हां आवडतं त्याला.
हं, हं. हं. हो, आवडतं त्याला.
किंवा जे ज्युसेस आहेत तर ते बाळाला प्रत्यक्ष फ्रेश ज्युसेस काढून द्यावेत, असे जे पॅक्ड ज्युसेस आहेत वगैरे ते देऊ नयेत.
हं. हं, हं, हं. घरी फळांचा ज्यूस काढून देणं केव्हाही उत्तम.
घरी फळांचा ज्यूस केव्हाही चांगला. तर अशा टाईपचं काही जर त्याला वारंवार दिलं असेल.
हं, हं.
आणि नवान्न असं पण सांगितलेलं आहे, नवीन धान्य म्हणजे कसं की भात वगैरे जो तांदूळ वगैरे आहे ना तो जुना द्यावा.
हं, हं. बरं.
हां, नवीन नवान्नामुळे पण कृमी होऊ शकतात, जंत होऊ शकतात असं सांगितलेलं आहे.
कृमी होऊ शकतात.
तर मी जसं म्हटलं तसं की पहिल्यांदा आम्ही कारणांचा विचार करतो, तर कारणं तुम्ही टाळली पाहिजेत.
हं.
त्याच्यानंतर जर जंतांचा त्रास होत असेल तर मग ओव्याचं पाणी वगैरे द्या देतात, द्यायला हरकत नाही, पण त्याच्याबरोबरीनेच आयुर्वेदामध्ये काही औषधं पण सांगितलेली आहेत.
हं, हं. नमस्कार.
मी नाशिकमधून बोलते आहे.
हं, हं.
तर लहान मुलांचं शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास होण्यासाठी आपण त्यांना आहार आणि विहार कसा दिला पाहिजे?
हं.
बरं.
आणि मुलांचं पाण्याचं प्रमाण आहे ते कसं योग्य प्रमाणात राहील?
मुलांचं शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक विकास हा आहारावरतीच अवलंबून असतो.
हं.
आहार आणि विहार दोन्हीवरती. आणि त्याच्यापैकी जे आहार आहे त्याच्यामध्ये त्यांनी आयुर्वेदामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं शुकधान्य, मग शिंबी धान्य कोणती कोणती द्यावीत असं व्यवस्थित सांगितलेलं आहे.
हं, हं.
तर त्याच्यामध्ये सुरुवातीला मुलांना आणि हां पाण्याच्याबद्दल पण विचारलं आहे, त्याच्याबद्दल पण मी बोलणारच आहे. पण याच्यामध्ये असं असतं की काय पथ्य किंवा काय देऊ नका आणि काय द्या असं दोन्ही गोष्टी मी सांगते.
हं.
आहारामध्ये कसं आहे की आपला जो घरगुती आहे आहार त्याच्यामध्ये गहू, तांदूळ जे काही आहे ते सगळं म्हणजे जे नेहमी आपण जेवतो ती चपाती, पोळी, भाजी, भाकरी हे सगळं त्यांना द्यावं.
हं.
सगळ्या प्रकारच्या भाज्या द्याव्यात.
हं.
फळभाज्या विशेष द्याव्यात. फळभाज्या म्हणजे कशा, तर पडवळ, भेंडी, पालेभाज्या पण द्याव्यात, पालेभाज्या पण नक्की द्याव्यात, फळभाज्या द्याव्यात.
पालेभाज्या.
आणि त्याच्याबरोबर समजा मूल घेत नसेल भाज्या तर मग त्यांना भाज्यांचं सूप करून द्यायला हरकत नाही.
हं. बरं.
असं वेगवेगळं ना काय करायला पाहिजे की समजा एखादं मूल सुरुवातीला जेव्हा मुलं घ्यायला लागतात तेव्हा काही काही वेळेला ते उदाहरणार्थ तर डाळ ती मुलं कधी कधी काही मुलं घेतात, काही मुलं नाही सांगतात.
हं, हं. काही मुलं नाही.
मग काय करायचं अशा वेळेला की आपण बसायचं आणि आपण ते डाळ किंवा हे जे आहे ते घ्यायचं, खायचं आणि छान आहे छान आहे, वा वा सुंदरच झाली आहे असं नुसतं म्हणायचं.
हं.
त्याला काहीही बोलायचं नाही बाळाला. घे ना घे ना, तू खातच नाहीस, दहा जणांना सांगायचं हा खातच नाही, हे बिलकुल टाळायचं.
हं, हं.
जर तुम्हाला बाळाने सात्विक आहार घ्यायला हवा असेल तर हे नक्की करा.
हं.
आणि त्याच्यानंतर मग हे जे आहे आपणच बरेचदा काय करतो की आपण कंटाळतो की आता नाश्त्याला काय करू, जाऊ देत, आपण हा केकच देऊया, आता काय करू, जाऊ दे, असं.
हं. हां.
तर ते सगळं पाव वगैरे जे आहेत मैद्याचे पदार्थ, बिस्किटं, पाव हे टाळलं पाहिजे.
हं, हं.
चीज, बटर हे टाळलं पाहिजे.
हं.
लोणी द्यायचंच असेल तर घरचं द्यावं आणि तुपाचा समावेश आहारामध्ये नक्की करावा.
जेवणामध्ये.
आणि विहारामध्ये खेळणं नक्की असलं पाहिजे. आणि पाण्याचं प्रमाण जे सांगितलं आहे ते पाणी कसं आहे माहिती आहे, तहानेनुसार द्यावं आणि त्याला जेवणाच्या मध्ये मध्ये थोडंसं थोडंसं पाणी पिऊ द्यावं.
हं, हं. हं.
जेवणाच्या शेवटी एकदम पाणी प्यायचं असंही नाही किंवा जेवणाच्या सुरुवातीला पण नाही. जेवणा जेवताना मध्ये मध्ये थोडं थोडं पाणी द्यायला हरकत नाही.
डॉक्टर, मुलांना तोंड येतं, त्यामुळे त्यांना गरम, तिखट खाणं हे देखील असह्य होतं. तर यासाठी काय काळजी घेतली पाहिजे?
तोंड येण्याचं कारण मुख्यतः असं असतं की एकतर त्याला त्याचं पोट साफ होतं आहे का ते बघा.
हं.
ज्या मुलाचं पोट साफ होत नाही त्याला वारंवार तोंड येण्याचा त्रास येऊ शकतो. त्यामुळे पोट साफ करणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी त्याने नीट योग्य प्रमाणामध्ये पाणी पिणं आवश्यक आहे. दूध व्यवस्थित घेतलं पाहिजे, तूप व्यवस्थित घेतलं पाहिजे. आणि तरीसुद्धा असेल तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व डेफिशियन्सी होण्याची असण्याची शक्यता खूप आहे. मग अशा वेळेला व्हिटॅमिन बी ट्वेल्व आपण त्याला देऊ शकतो.
बरं. नमस्कार.
मी सुरेश गुजर, मुक्काम कोल्ली, तालुका बाबुळगाव, जिल्हा यवतमाळ इथून बोलतोय.
हां, बरं, बरं. प्रश्न विचारा आपला.
माझी नात पंधरा महिन्याची झाली त्यां आता तिला कोणता आहार द्यायचा म्हटलं?
हं. बरं बरं बरं.
आता पंधरा महिन्याची झाली आहे, म्हणजे एक वर्ष होऊन गेलं आहे तिचं, बरोबर की नाही?
हं.
तर त्यामुळे त्या बाळाला आता तुम्ही सगळं जे तुम्ही स्वतः खाता ते सगळं द्यायला पाहिजे, कारण त्याचे दात वगैरे सगळे आलेले आहेत आता.
हं.
तर त्यामुळे त्याला तिला पूर्णपणे पोळी व्यवस्थित वरण भात भाजी हे सगळं दिलं द्यायला पाहिजे.
हं.
आणि त्याच्याबरोबर तूप, तुपाचा समावेश जरा जास्त असला पाहिजे. षड्रसात्मक आहार मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे तो आहार त्यांना त्या बाळाला दिला पाहिजे. आणि मला वाटतं मी मगाशी बरेचदा सांगितलं आहे की डाळी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, म्हणजे मुगाची डाळ, तुरीची डाळ, चवळी, सगळ्या प्रकारच्या उसळी ह्या त्याला बाळाला गेल्या पाहिजेत.
हं, हं. हं.
भाज्या सगळ्या फळभाज्या मगाशी म्हटलं ते पौष्टिक, दुधी भोपळा, लाल भोपळा हे सगळं गेलं पाहिजे.
पौष्टिक सगळं. हं. डॉक्टर, लहान मुलांमध्ये ना म्हणजे गालगुंड येणं, गालफुगी होणं, टॉन्सिलचा त्रास होणं हे पण जास्त पाहायला मिळतं. म्हणजे शाळेत जाणाऱ्या मुलांमध्ये हे प्रमाण कुठेतरी आढळतं. तर यासाठी काय काळजी घेतली पाहिजे आणि नेमकी कारणं काय आहेत?
हे जे होतं गालफुगी किंवा टॉन्सिल्स किंवा हल्ली एक हेड फूट माउथ डिसीज पण आला आहे, तर ह्या सगळ्यांमध्ये अस्वच्छता हे कारण आहे.
बरं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे संसर्ग.
हं.
आता असं असतं ना की समजा एखाद्या बाळाला झालं आहे गालफुगी किंवा गालगुंड झालं आहे किंवा हेड फूट माउथ डिसीज झालेला आहे, तर त्याला घरी ठेवणं म्हणजे इतर मुलांपासून दूर ठेवणं हे आवश्यक असतं.
हं, हं. हं, हं.
तर होतं असं की बऱ्याच आया काही वेळेला त्या नोकरी करत असतात किंवा काही नसतं किंवा घरामध्ये मुलाचा त्रास नको म्हणून त्या शाळेत पाठवतात.
हं, हं.
बरं, शाळेत पाठवल्यानंतर तो ते मूल दुसऱ्याला त्याचा संसर्ग देतो. म्हणजे ह्याच्यामध्ये कारण मुलं तरी आहेत, मुलं आहेत ती एक एकत्र खेळणारच.
हं, हं. हं, हं, हं.
तर ह्या संसर्गजन्य व्याधी खूप आहे ह्याच्यामध्ये. तर ते त्याच्यासाठी मुख्यतः एकतर त्याला ते केलं नाही पाहिजे.
हं. हं.
आणि दुसरं म्हणजे घरी आल्यानंतर ताबडतोब बघा हातपाय धुवायची सवय असायची आपली, ती हल्ली बऱ्याच मुलांची मोडली आहे.
हो, हो, हो.
तर ती त्यांची व्यवस्थित म्हणजे बाळ घरी आलं की त्याला व्यवस्थित स्वच्छतेचे जे काही धडे आहेत ते दिले पाहिजेत.
हं. ते दिले पाहिजे.
या दोन गोष्टी तर महत्त्वाच्या केल्या पाहिजेत.
डॉक्टर, लहान मुलांना ना कांजण्या आल्यावरती जो त्रास होतो तो त्रास कमी करण्यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे? म्हणजे विशिष्ट वयात त्या कांजण्या येतात आणि ते तो त्रास सहन करणं म्हणजे असह्य असतं मुलांसाठी, तर आपण काय काळजी घेऊ शकतो?
येतातच. हो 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 बिलकुल बिलकुल. कांजिण्यांनंतर जो येणारा त्रास आहे ना, तर तो त्याच्यामध्ये मुख्यतः खाज पण उठते. तर त्याच्यानंतर त्या दोन गोष्टी आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या आहेत. एक तर त्याच्या आहारामध्ये व्यवस्थित तूप वगैरे असलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक परिपाठादी काढा वगैरे तो आपण त्याला देऊ शकतो, ज्याच्यामुळे त्याची खाज वगैरे कमी होऊ शकते.
हं, हं. हं, हं.
आणि त्याच्या पूर्ण शरीराला लावायला वेगवेगळ्या प्रकारचे एक जात्यादी किंवा तूपं आहेत वेगवेगळी अशी पंचतिक्त किंवा अशी प्रकारचं त्याला स्नेहन केल्यामुळे ते कमी होऊ शकतं.
हं, हं. तो त्रास कमी होऊ शकतो. नमस्कार.
मी सीताराम जाधव बोलतोय माणगाव रायगडवरून.
हां हां, प्रश्न विचारा.
हॅलो दीदी, लहान मुलांना दीड वर्षाची मुलगी आहे, तिला ताप आणि आकडी येते, त्याच्यावरती काय उपाय सांगा.
हां. हां हां हां. बरं बरं. ताप आणि आकडी येते, दीड वर्षाची त्यांची मुलगी आहे.
हं, हं. त्याच्यासाठी मुख्य म्हणजे असं की आधी हिस्ट्री बघावी लागेल त्या बाळाच्या आईची किंवा ती प्रेग्नंट असताना काय काय तिने आहार घेतला किंवा तिला त्यांच्याकडे ती जेनेटिकली हिस्ट्री आहे का आकडीची आईच्या साईडने किंवा बाबांच्या साईडने, तर ते बघायला लागेल.
हं. बरं. हं, हं.
आणि ताप येऊन जर आकडी येत असेल तर त्याची व्यवस्थित वैद्यकीय चिकित्सा करणं फार महत्त्वाचं आहे. आणि ते जाण्यासाठी म्हणजे आयुर्वेदामध्ये एक नस्य वगैरे प्रकार सांगितलेत, पण ते तज्ज्ञांच्या सल्ल्याने त्यांनी करावेत.
आणि ती दीड वर्षाचीच आहे.
दीड वर्षाचीच आहे, त्याच्यामुळे ते काय कारणं आहेत ती बघावी लागतील. म्हणजे व्यवस्थित त्याची आपण जसं म्हणतो ना परीक्षण रक्ताचं आणि बाकीची सगळी परीक्षणं करून मगच आपल्याला त्या निर्णयाप्रती येऊन मगच त्याची चिकित्सा करता येईल.
हं. डॉक्टर, जन्मापासून एका ठराविक वर्षापर्यंत वेगवेगळ्या लसी घेणे खूप महत्त्वाचं असतं, तर लसीकरणाचं काय महत्त्व आहे ते मला थोडक्यात सांगा.
लसीकरण जे आहे ते रोगप्रतिकार क्षमता वाढवतं, पण त्या सगळ्या लसी काही आवश्यक नसतात.
हं, हं.
सुरुवातीला त्यांनी म्हणजे जन्मल्यानंतर पी सी जी देतो आपण किंवा त्याच्यानंतर सहा महिन्यांनी डी पी टी देतो.
हं, हं. हं.
अशा ज्या काही लसी आहेत त्या आपल्याला दिल्याच पाहिजेत, कारण त्याच्यामुळे रोगप्रतिकार क्षमता त्यांची वाढते. पण सगळ्याच लसींची काही आवश्यकता नसते.
बरं.
हं, तर त्यामुळे तसं आपल्याला त्यांना एक साधारणपणे एक वर्षभरानंतर, मग नंतर एक बूस्टर डोस असतो डी पी टीचा, तो झाल्यानंतर पाच सहा वर्षांनंतर काही कुठच्या लसींची गरज त्या मुलांना नसते.
बरं. डॉक्टर, आज तुम्ही इथे आलात आणि लहान मुलांचे आजार आणि आयुर्वेदिक उपचार याविषयी खूप उपयुक्त अशी माहिती आमच्या श्रोत्यांना दिलीत, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, आरोग्य दर्पण मालिकेत लहान मुलांचे आजार आणि आयुर्वेदिक उपचार याविषयी डॉक्टर कल्पना धुरी यांची चेतना झांजे हिने घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकली. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुहिता मराठे हिने आणि सादरकर्त्या नेहा खरे. ही Akashvani mumbai केंद्राची निर्मिती होती.